आम्ही आता ह्या हॉटेलमध्ये थांबलो. श्रोते कसे बसलेत ऐकायला.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान अनंत निदान, आम्ही भाग्यवान अनंत निदान.
फोटो काढण्यासाठी सगळे एकत्र जमा होत आहेत. आणि आमचा सगळ्यात छोटा.
भारत माता की जय.
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
अजून अजून इक- इकडच्या अजून जरा इकडे या. थोडे आत या, आत या, आत या, आत या.
आम्हाला मागे बसायला लागतं थोड्या वेळात.
या या, हा मागे जा, मागे जा ना, दोन दोन पावलं.
हा परत बोला.
लिंबू सरबत स्टॉल.
अच्छा, तुम्ही तिथे वर ला हे करता, विकता?
पिठलं भाकरी, लिंबू सरबत, म्हणजे ग- गडावरती घर आहेत.
अच्छा.
पंचवीस पंचवीस घर आहेत.
ओके.
हा, गडावरती म्हणजे कसं व्यवसाय आहे आपला.
ओके.
हा. तुम्हाला जेवण गरम गरम पिठलं चुलीवरचं भेटतं आणि कसं घरगुती जेवण आपलं, ताजं जेवण.
हा हा
तुम्ही कधी बोलणार ना तेव्हा बनवणार असं. हा.
तर आता आपण गडावर चाललेलो आहे रोपवेने. तर हळूहळू वर चाललो आहे आणि सुंदर असं सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि एवढं छान वाटतंय सूर्याचं दर्शन. आणि बघा खाली
हे हिरकणीवाडी गाव आहे म्हणून.
डोंगर
हे हिरकणीवाडी गावचं आहे.
आणि हे हिरकणी गाव आहे, म्हणजे हा डोंगर हिरकणी डोंगर आहे ना?
नाही, हे बघा, हे
हिरकणीवाडी
हा अच्छा, हा हा तिकडे हिरकणी डोंगर आहे.
हे बघा,
हा तर हा असा फुल व्ह्यू आहे जबरदस्त. आणि हे खाली जिथे आम्ही राहिलो आहे
गर्दी फुल आहे.
हे हॉटेल कृष्णा निवास. आणि हळूहळू आता वर चालली आहे. मेन तर सूर्यदर्शन खूप छान होत आहे,
पोराच्या याच्याकडे सांगायची
सूर्याचं दर्शन. आणि किती मस्त कडा आहे.
मी मगच गाडी गेली. अगं दुकानापासून सुद्धा मग गाडी जाते चुकून.
कसं वाटतंय तुम्हाला
एकदम छान, एकदम प्रवास एवढा मस्त चाललाय आमचा. काल तर आमचा सुंदर एवढा रायडिंग आमचा सुंदर झालाय की आम्हाला टर्न मारायला एवढी मजा वाटत होती, म्हणजे घाट चढायला एवढा उतरताना कॉर्नरिंग करायला एवढी मस्त वाटली आणि खूप खूप सुंदर.
कॉर्नरिंग करायला? कॉर्नरिंग करायला.
आणि पिलनकर साहेबांचा आम्हाला एवढा सपोर्ट आहे या गोष्टीमध्ये, प्रश्नच नाही. त्यांना आमच्यातर्फे धन्यवाद मी तर म्हणून त्यांच्याकडे त्यांच्यासाठी.
आणि माझ्या चॅनलबद्दल काहीतरी बोलाल का?
हा, तुमच्या चॅनलबद्दल का प्रश्नच नाही. आणि पिलनकर साहेबांचं चॅनल आहे, ते चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
माझ्या चॅनलचं नाव आहे राजकुमार पिळणकर ट्रिपल फाईव्ह. टाकलात तर पहिलंच येणार. हां, आणि आमचा अर्धा ग्रुप खाली आहे पण तो दिसत नाही.
तो दोन दिवसांनी तुम्हाला युट्यूबवर दिसेल तुमचं.
सबस्क्राईब करा, तुम्हाला दिसेल. किती छान व्ह्यू आहे बघा. असं हे खालून चालत जाताना दिसलं नसतं. पिळणकर पिळणकर
हा, राजकुमार पिलनकर.
हां ट्रिपल फाईव्ह. असा व्ह्यू तुम्हाला चालत जाताना दिसला नसता, म्हणून आम्ही हा स्पेशली हा निवडला आम्ही रोपवे. हा मुलासाठी, तिच्या बाळासाठी उतरून गेलेली हा हिरकणी ग्रुप. हा बुरुज खाली बघा, खालचं दृश्य बघा कसं दिसतंय,
हेच गाव आहे हिरकणीवाडी.
हिरकणीवाडी.
आवाज येतो ना.
किती भारी वाटतंय इथे. आणि त्यात रोपवेचा आवाज येतोय कारण ती हळूहळू वर चालते.
भाकऱ्या आणल्या का? भाकऱ्या आणल्या का? म्हणून आणली दिव्याला वाटतं. टीचर आली आज वरती.
आता आपण पोहोचलो.
आता काय पदरात आणलं तर पिंगाशी.
माणसं भारी बसलेली आहेत ना, वजनदार.
असं काय नाही दादा, वजन घेते तेवढं.
हा
होय ना,
हम्म.
हे हलू नका रे.
दादा जेवणाचं लागेल तुम्हाला?
सांगू आम्ही
बघा लागलं तरी या तिथे जिजा
हा सांगू सांगू नक्की
यांचं गाव.
जिजाताईच्या घरी विचारा.
नक्की.
हो, जिजाताईचं गाव.
हा
चालेल.
आणि आता आम्ही पोचलो आहे वरच्या ठिकाणी.
तुमचा नंबर देऊन ठेवा ना.
हा देते त्यांना दुसऱ्यामध्ये.
हा मॅडम, हा चालेल.
आणि आम्ही रोपवेच्या वर गडावर पोचलो आहे.
हो पिंकी, अगं हो हो.
आणि फायनली आम्ही चौकात फायनली आम्ही पोचलेलो गडावरती. खूप बरं वाटतंय पहिल्यांदा. आणि हे आहे रोपवे.
कुठे गेला ताई? नंबर देऊन ठेवा ना तुमचा.
आणि सगळे आमचे सवंगडी आलेले आहेत.
नमस्कार. जबरदस्त पाळण्याची मजा आलेली आहे रोपवेची.
खूप एन्जॉय केला आम्ही पाळण्यामध्ये पण, खूप बरं वाटलं.
हा. नीचे
डर के आगे जीत है.
ऐसा नहीं, वैसा नहीं, वो डर के ना नीचे बैठ गया अगर.
आणि आता आता पायरी चढून आम्ही आता वर चाललो आहे. सगळे हॉटेलमध्ये बसलेत. हो, पिशव्या सगळ्या घेतल्या ना?
हा, तिथे त्यांना ब्रेकफास्ट करायला आहे, त्यांनी ब्रेकफास्ट नाही केला ना.
पिशव्या सगळ्या घेतल्या ना?
येताना किती पिशव्या होत्या?
आणि इथे कॅन्टीन पण आहे. तुम्हाला जर वर आल्यानंतर जर कोणाला भूक लागली तर ते खाण्यासाठी. आणि वॉशरूम पण आहे. आणि ते ह्या बाजूला वॉशरूम आहे. आणि आता हे चढतायत सगळे माझे मावळे चढतायत बघा.
शैक्षणिक साहित्य.
बघा, शैक्षणिक साहित्य आहेत. ह्याच्यामध्ये वह्या पुस्तकं घेतलेले आहेत मुलांना देण्यासाठी.
बिस्किट आहे.
आणि ह्याच्यामध्ये बिस्किट आहेत. हो, सावकाश हळूहळू चला.
ये वो- वही है ना महान फेमस यूट्यूबर?
हो, येस येस. पूर्ण किल्ला कितीही फिरला तरी तो संपणार नाही आहे, एवढा मोठा किल्ला आहे हा. त्याच्यासाठी.
सगळ्यांनी सलामी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर सर ज्या पद्धतीने सांगतील, सरच म्हणतील एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर लगेच जोडून आपल्याला राज्यगीत म्हणायचं आहे.
प्लटून सावधान.
प्लाटून राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी शस्त्र.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मन नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय
तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरडी अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला निधड्याच्या
माने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही रक्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम.
प्लाटून बाजू शस प्लाटून बगल शस प्लाटून विसर्जन.
फ्रंट वेस्ट मध्यस्थिती एक दो एक दो.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला. वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ. एक साथ सब मिल कर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए. शान नहीं सकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए. विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे
जनकल्याण निवासी विद्यालय या रायगडावरती सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण कार्यक्रमाकरता उपस्थित राहते. त्याचप्रमाणे याही वर्षी जनकल्याण निवासी विद्यालय हरंगुळ बुद्रुक, जिल्हा लातूर या ठिकाणाहून आम्ही नववीचे विद्यार्थी या गडावरती उपस्थित आहोत. आमचे एक दोन प्रात्यक्षिक आपल्या इथं सा- सादरीकरण होणार आहे.
बराच क्राऊड आलेला आहे वन झेंडावंदनासाठी जिल्ह्यावरती.
काय रे?
रायगडवर बराचसा क्राऊड आलेला आहे झेंडावंदनासाठी आणि हे गार्ड्स आहेत.
पाहिजे नाश्ता लेवलवर चला, देतो आम्ही.